खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपल्या नेतृत्वाचं कसब दाखवत माळशिरससह करमाळा, माढा आणि सांगोला इथल्या विजयामध्ये महत्त्वाचं योगदान दिलं.
लोकसभा निवडणुकीतील विजयानंतर मोहिते पाटील गट अधिक सक्रिय होईल आणि जिल्ह्याच्या राजकारणात आपली भूमिका बजावेल असा अंदाज मानला जात होता. तो आता खरा होताना दिसतोय. याला कारण ठरते ते खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचं नेतृत्व. विधानसभा निवडणुकीत त्यांनी महाविकास आघाडी उमेदवारांचा जोमानं प्रचार केला. खास करून माढा, करमाळा, माळशिरस, सांगोला इथल्या उमेदवारांच्या विजयात खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे मास्टर माइंड ठरले. तर सांगोल्यात त्यांनी शेतकरी कामगार पक्षाचे बाबासाहेब देशमुख यांना साथ दिली. इथून शेकापनं बाजी मारली. राज्यात महायुतीची सुनामी असताना जिल्ह्यातून तुतारीचे उमेदवार निवडून आणण्यात खासदार म्हणून धैर्यशील मोहिते पाटील यांचा विशेष पुढाकार दिसून आला. तर मोहिते पाटील यांच्या जोरावर माढा, करमाळा, माळशिरस, सांगोला इथल्या उमेदवारांनी बाजी मारल्याचं दिसून येतं. एकंदरीत मोहिते पाटील यांचं पाऊल पडते पुढे असंच म्हणावं लागेल. आता यानंतर त्यांचं लक्ष जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीकडे लागेल असा समर्थकांचा दावा आहे.